शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
राज्यातील शाळा संरक्षणासह शिक्षकांचे शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी विधान परिषदेत शिक्षक परिषदेचा आमदार पाठवणार, प्रांताध्यक्ष वेणुनाथ कडू. शिक्षणाविषयी शासनाचे उदासीन धोरण, शिक्षणावरील खर्चात कपात, अयोग्य शिक्षक प्रशिक्षण कालावधी, सातत्याने शाळाबाह्य कामाचा ताण, शालेय पोषण आहार, ऑनलाईन माहिती सातत्याने मागणी, शासनाचे विविध उपक्रम यामुळे शैक्षणिक गुणवत्ता कमी होत आहे. या सर्वासाठी पुणे विधान परिषद शिक्षक निवडणुकीमध्ये शिक्षक परिषदेचा अभ्यासू प्रतिनिधी पाठवण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य अध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी केल्याची माहिती विभागीय अध्यक्ष सुरेश राठोड यांनी दिली. हरिभाई देवकरण विद्यालय सोलापूर येथील मुळे सभागृहात महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग आयोजित भव्य निर्धार व आढावा बैठकीत ते बोलत होते. संरक्षणा इतके महत्त्व शिक्षणास देऊन एक आदर्श नागरिक घडवत देशाला विकसित राष्ट्र निर्माण करण्यासाठी शासनाने कृती आराखडा तयार करून शाळा वाचवा देश वाचवा अभियानात समाविष्ट होण्याचे आवाहन माजी शिक्षक आमदार भगवानराव साळुंके यांनी केले. राज्य कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे, अमित कुलकर्णी यांनी यावेळी आपले विचार व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी राज्य कार्याध्यक्ष उमाकांत कुलकर्णी, पुणे विभाग संघटनमंत्री सोमनाथ राठोड, सहसंघटनमंत्री रामदास अभंग, राज्य कार्यकारिणी सदस्य बी जी शिंदे, विनायक कुलकर्णी, विभाग उपाध्यक्ष संदीप काळे, महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी, सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी सचिव महादेव होमकर, विष्णू पाटील, मारुती तोडकर, बापू माने, दिलीप पाटील, कृष्णात पोद्दार, रमेश कोष्टी, बाळासाहेब कनके, कार्तिक चव्हाण इत्यादी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड यांनी केले, तर आभार विनायक कुलकर्णी यांनी मानले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.